काय सांगाल भैया, अ, लांबपर्यंत लाईन लागलेली आहे, बऱ्याच महिला भगिनी आहेत, पुरुष बांधव आहेत. आज तुम्ही इथं कशासाठी आणि अ, का आलात?
आमचे खूप दिवस झाले पैसे अडकलेले आहेत, कारण आता शेतीतले कमवलेले पैसे सगळे आम्ही शेतातून काढायचे आणि इथं द्यायचे, असे भ- भरीत भरीत आलतो. थोडेफार भरलेत, तर ते अचानक बँक बंद पडल्यामुळं इतका हे आला, लोड आला. कारण गरिबी गरिबी लय वाईट आहे आमची सारखी शेतकरी इतकी गरिबी कुणाचीच हे नाही.
हां.
तरी आम्हाला हे पैसे मिळावे सरकारकडून, ही आमची नम्र विनंती.
अच्छा, साधारण किती पैसे आहेत तुमचे?
आमचे सध्या साडेतीन तीन साडेतीन लाख रुपये आहेत.
अच्छा. अ, मॅडम, आपण काय सांगाल याच्यावर? आपली प्रतिक्रिया काय आहे याच्यावर?
हे ज्ञानराजाचं जे काही बँक आहे, त्यांनी एवढा मोठा फ्रॉड करून तो बसला जेलमध्ये. आता हे सर्व लोकांना जेल करावी लागायला, आम्हाला जेल येते, त्याला नाही. कारण ज्यांनी आम्ही शेती विकून आज पैसे आमचे पाच पंचवीस लाख रुपये असे याच्यात गुंतवलेले आहेत. आमच्या मुलाच्या शिक्षणाचे, नातवांचे आता ॲडमिशन वगैरे काय काय सगळं असतं ना, त्याच्यावरती परेशान आहे. आता म्हणले प्रशासक आलेले, पण इथं प्रशासक तर दिसतच नाहीत. आणि अ, जर आता समजा प्रशासक आहेत तर हे देणार आहेत का नाही हे बी काही कळायला मार्ग नाही. फक्त आफीपोटी आम्ही इथं आलेलो. हे मिळणार आहेत का आम्हाला ही शाश्वती नाहीये.
अच्छा. आणि
पण तरी पण आम्ही आता इथं येऊन सकाळी चार वाजता येऊन बसलेलो आहे तिथं.
प्रशासकाच्या वतीने काही तुम्हाला लेखी अ, निवेदन काही मिळालंय का की तुमचे पैसे मिळणार आहेत, तुम्ही या म्हणून?
आम्हाला आ- आम्हाला आम्हाला सरकारला सांगायचंय, प्रशासकला सांगायचंय की हे जी ईडी फिडी हे सगळं बाकीच्या भानगडी सोडून त्या ज्या ज्ञानराजाची जेवढी प्रॉपर्टी आहे तेवढी जप्त करून ह्या सर्व लोकांचे पैसे त्यांनी शासनाने द्यावे, ही विनंती आहे आमची सर्वांची. आज सगळे लोक परेशान आहेत. त्यामध्ये जेवढ्या मल्टीस्टेट आहेत तेवढ्यामधले लोक आज लाखो लोक आणि करोडो लोक याच्यात मध्ये फसवले गेलेले आहेत. याची दखल शासनाने घ्यावी एवढी विनंती त्यांना सर्वांच्या वतीने आम्ही करत आहोत.
मॅडम, काय सांगाल आपण, अ, कुठून आहात, आपलं नाव काय आहे आणि इथं का आलात? अच्छा, काय सांगाल आपण, का इथं थांबलात?
माझे पैसे आहेत दोन लाख रुपये आहेत माझ्या एफ डी केलेले आहेत. मी काम काम करून पैसे भरलेले आहेत. हा.
हा, पोळ्याला आपल्या का मी सो- पोळ्याला पण पैसे भरलेत मी रुपये रुपये करून.
मॅडम, आम्हाला चेक दिलेले आहेत, चेक दिले आणि त्याची कमी रक्कम त्यांनी आम्हाला म्हणले होते. आम- आम्ही त्या वेळेस असं आमचे पाच लाख आहे तर त्यांनी तीन लाख ऐंशी हजार दिले आणि म्हणले एक वीस आम्ही नंतर देतो. मग आता या चेकच्या हे म्हणजे पुरावा द्या, आम्ही कसे द्यायचे पुरावे? ह्या सगळ्या अडचणीला तोंड द्यावं लागतं.
तर अ, ज्या वेळेस तुम्हाला चेक दिला त्यावेळेस तुमची एफ डी जमा करून घेतली होती का?
एफ टी एफ डी जमा केल्या, पासबुक जमा करून घेतले आणि आमच्याकडे आत्ता देतो म्हणून चेक दिले आणि त्या त्या तारखेवर तर काहीच नव्हतं. मग आम्ही आता हा पुरावा कसा द्यायचा यांना? म्हणजे आ- अजून पण आमची बुडच आहे ना.
तर त्या तुमच्या चेकवर अ, त्यांची स- सही वगैरे आहे- असेल ना?
हा, आहे ना, त्या म- सुरेश कुटीची आहे सही.
आमच्याकडे आहे ना एफ डी बिफडी सगळंच आहे ते पासबुक सगळे आमच्याकडे सगळा पुरावा आहे हा.
हा, पुरावे आहेत, पण काही आमच्या आम्हाला ताबडतोब पैसे देणार आहेत म्हणून आम्ही ते कमी याचे घेतले ना.
हो.
मग आम्ही आता ह्याला म्हणजे नुकसानच नुकसान आहे ना.
साधारण तुम्हाला कधी म्हणजे बँक उघडणार म्हणून कळलं म्हणून तुम्ही इथं येऊन थांबलात?
आता हे आ- आम्हाला अफवेपोटी एकाच्या एक सांगू सांगू बा हो- होऊ लागले होऊ लागलं म्हणून आम्ही सर्वजण आज एकच शाखा आणि तालुक्या तालुक्याला ह्यांनी प्र- ऑफिस पाहिजे तर एक शाखेवर आता ह्या मराठवाड्याचे पूर्ण बँका जेवढ्या पंचेचाळीस काय बँका आहेत त्यांच्या, तेवढे लोक इथं कसं किती गर्दी मारामाऱ्या होतील ना. हा
हो ना. आता मी साधारण पाहिलं की कमीत कमी म्हणजे आपल्या साठे चौकापर्यंत लाईन गेलेली आहे.
हा
प्रत्येक अ, बाहेर अ, बाहेरून खेड्यापाड्यातून लोक आलेले आहेत.
आणि फक्त आशेवर आहेत आता हे, नुसत्या आशेवरती एवढी गर्दी मिळाल्यानंतर एकेकाच्या इथं खुणं पडतील, आत्महत्या होतील, चक्कर येऊन म्हाताऱ्या कोताऱ्या कसल्या कसल्या आता बायांनी अं, काम करून टाकलेले पैसे ते लोक तर एवढे आहेत की ते अपंग आहेत, कोणी कोणी त्याला चक्कर यायल्यात, कोणाला डायबिटीस आहे. हे लोक आता काय करणार? यांना एक तर दिवसभर बसावं लागायला, नुसते कागद द्यायचे, त्यासाठी पूर्ण दिवस इथं बसावं लागायला. आणि गर्दी तर खूप आहे, कारण मराठवाड्याची जेवढ्या बँक आहेत त्याची गर्दी इथंच आहे ना. त्यांनी शाखा पण तालुक्या तालुक्याला केल्या नाही.
चार चार वाजल्यापासून बसलो येऊन इथं, तरी उघडा ना अजून.
हमारे एक एफ डी तोड़े वाली, उन्होंने बोले कि मतलब ये देते आर टी जी एस करते और उसके बाद हमारे सब एफ डी तोड़ के पासबुक में जमा करे उन्होंने. पर हमारे पास तो पूरा आप क्या है कि उन्होंने क्या बोले, आर टी जी एस करते, आर टी जी एस करेच नहीं ना, मतलब पैसे भी नहीं आए.
तो अभी आपके पास पुरावा कुछ भी है नहीं?
पूरा खाली स्लिप है, मतलब स्लिप है, पैसे भरायला स्लिप आहे खाली.
अच्छा अच्छा.
और वो बाउंडा उन्होंने तोड़ के लिए और जमा करे उन्होंने स्विमिंग में.
आप बोलने वाले हो कि कुछ?